अहो मला तर असं झालं का कधी घरातून गा बाळ निघून जाईन मी कावा शेगण्याची पाठी घेऊन तिकडे येईन गोळी घेतली का गोळी घेऊन मला एक तास झाले मला असं मी कधी माहिती कावकर या मी मी इथं थांबतो झटपटी तुम्ही टाइमपास ना का करू बाई तर मग मागच्या सारखं मला मनशन खाई मी इथं येईन तुमचा तपास नाही राहणार नाही नाही तू पटकन नाही दोन मिनटात मला मुड आला आता जास्त बर बर ये पटकन ये पटकन आता कस तरी हो आले बर का आता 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 सोडायचं नाही आता दिवसभर काही टेन्शनच नाही इकडं तर कोणी येत नाही साईडला पटका भर ये हो करला बिल काय बनगड झाली पोटही असं गडगुड गुडगुड आहे ना मात्र वाटतं थोडं पोट खाली करून ये <गएगा> बाटली कुठे <कुणा> आता <था। गएगा> बाटली असेल गाडीमध्ये बाटली येत आता कुठेतरी पाणी बिन काय पाहायला बाटली बी पाक <गएगा> बी काळाला पाणी भरवा जावा दोन मिनट जाऊन येतो आता अजून अजून काय आली नाही परंतु विचार काय नाही कोणी पुढे राहिलं तिकडं पाठी चल बाई जाऊन पाहते साऱ्या सकाळचे निश्चित तन्वेद द्यायचं काम आलंय बाई एक तास तर गोळी घेऊन झालाय बाय गाडी तर दिसून राहिली गाडीत बरं कोणी नाही बाई का भांबावले गेलं काय कुठं निघून काय काय गे बाई तमाशा आता तर रेंज नाही मला मोबाईलला गेलं काही संडासला बिंदासला काय ना भाई काय करावं ग भाई आता कुठं पाहा नेमकं आता इडं गाडी जवळ उभं राहिल्यावर वावरण वावरांमध्ये लोक काम करते म्हणजे गाजरा बाई इडं काला उभी राहिली काय डोकं चाल ना बाई बाल कुठं पाहावं ग भाई आता या माणसाला इथं का नको वापरायला कुठं दिसा ना भाई काय बाई डोक्याला शीण झाला मायवाले काय करू ग कोण भाई हे ये, कोणी येऊ ये तर शिरपत राहावे बाई शिरपत राव इकडे कुठं होतो मी चालू इकडे ते पाहतो बी हा का ते बी ना होते नाही उघडी हा त्यांना का बी ना हा काय होते काय नाही भाई मी बी इकडे शेणाला आले दोन पाठी भरून ठुली तिकडच म्हणलं मग आता वावरांक चक्कर मारावा वालवड करेल ना पाहते म्हणलं खुडायला आली का नाही आली अजून फवारायची होती गाडी काय माहिती बाय आता हे गेले लोकांनी इकडे येत असतील चक्करला मी राहिले उभी म्हणले काचा उघड्या दिसून राहिल्या कोण आहे काय काय माहिती मग जाऊ का मला टाइम झाला तुम्ही कुठे चालले ते चालले ना वालच बी आला उघड मायवाली एक काम होत काय बरोबर होता पर काय येतो ना तुला ना, तु, तुला नाही हो पहिलं तुमचं काम महत्वाचं काम काय सांग तुम्हाला सांगते मी अरे मला अर्जंट सरी पाडली बी लावायची काम काय सांग ना तुम्ही चला तर खरी हो मी ना आले होते काम आलाच खरी हा मग पण मग आता ते काम जाऊ द्या मरू द्या शांत गोळा करून झालाय मायवाल मा... पण मग मला असं वाटतं भेटले तुम्ही आता दिवसानी पण नक्की काम करा सांग बघा चला चलाय ना मा... तुम्हाला काय ऐन वेळेस काम सांगितलं काय तुम्हाला काय अडचण मग काय करायचं आवरा चला तुम्ही सांगतो चला हो तू काय बैल मला काय काय मी खरं सांगू का मला ना तुम्हाला पाहिले इंटरेस्ट आला काय बहिणी आपल्याकडून नाही जमला काय तू याड्या करते या काही कर पाहिलं माझी सगळी इजत जाईन माहिती जाणार का माहिती इज्जत नाही जाणार याच नाही आपल्याला आवडत तुम्ही नका नको काय पाच मिनिटाचा काय वहिनी नाही नाही पाच मिनिट मला त्याचे आणते सार गाव माग मी तुमच्या मागे येडे झाले का तुम्ही काय झाला याच नाही मला पटेल नाही या इडच इडत असा पाच मिनिट काय बघ मला तुम्ही यावं काय तो तो काय म्हणजे काढी तू तुम्ही पाच मिनिट बसा फक्त जसं काय बसलोय गप्पा मारीत कुणी नाही आलं तर कार्यक्रम उरपून घेऊ तुम्ही बासा, तुम बासा गपचीप काय तो काय काम सांग फाटाफट मला मी किती किती वर्षापासून तुमच्या मागे तुम्हाला एवढा मोकळा ढाकला मी चान्स देऊ राहिले तुम्ही म्हणते आमका पाहिलं तर आमका पाहिलं फलाना ना पण मला ती सवय पार गेली बंद का। काची सवय बंद होऊन आता तू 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 आवाय ना दो सात अठवड झाली ती मला हात लावून देत नाही मी मला सवय मोड झाली मी आहे हाय पण मला मोड नाही वाटत काय मी काय तुम्हाला रोज रोज बोलू राहिले का काय काही नाही तू काही करते वाटत माणसाच्या जीवाला तर तुम्हाला काय असं हेच वाटत नाही तू करू राहिले काय तू असून मरू द्याव मला आता आता टायमिंगला मला भूक लागली जेवण नाही मग काय करू जेवून घ्यायचं ना मग जेवण घ्यायचं ना तुम्हाला काही कळतच नाही जेऊन घ्यायचं आज पण लय तुम्ही चिकणे चोपडे झाले बाय लय चिकणे चोपडे झाले लेच मकडू राहिले बाई लेच मकडू राहिले माय मला नावाजी गोडा हा का भावाजी नाही आता मी चाल चाल म्हणून राहिले निस्ते नतू न करू राहिले निस्तेच पळू राहिले पण ते मला आता सवय नाही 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 तुम्ही चाला बर आपण एवढंच करू नये मग ना मग मी तर म्हणते नाही तुम्ही चला एका दिवस करू ना गपचिप एका दिवशी पाहिलं आठ एका दिवसानं पाहू ना नाही आठ दिवसाने नाही ना मग आठ दिवसानी येईल दहा दिवसांनी येईन मुळे तू मला राहिली मला नाही राहिल त्या गोष्टीची आणि आता तू काही येड्यामध्ये करते पाहिलं का इथं जागा आहे ना जागा जागाय आवरा बाबू आवरा लवकर आवरा आवरा तू तू असं काय बाबू काय करते तुम्ही हे बाबू अरे तू काय करू राहिली अस उलट झालं उलट उलट का ते साव नको साव नको ना ते रक्त लिखा त्याच नाही रक्त लिखा ना का अगं सोड न गं सोड ना हे बाबू हे बाबू मेलू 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 हे बाबू आता नाही जगत मी आता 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 नाही जगत आता अगं गजरे अगं गजरे झारी माय हाऊस उटा आता ये तिकडून निसता न तू न तू करीत बाईला डायरेक्ट दवाखान्यामध्ये नेवा डॉक्टर कुणीला बरो काय द्यायला ते ना, ना भाई भाई बाई मला आवरण ना आज सुरती का मग बाया पाहिलं बघा खालीच मग मी चांगली म्हणत होते ना काय चांगली म्हणत होते ना चला म्हणून काय प्रेमात जर आले असते तर मी काही केलं मी येणार सुद्धा नाही परत येणार नाही येणार अहो काय वागत आहे तुम्ही काय मला नाही असं आवडली मी तुम्हाला प्रेमात म्हणत होते चला म्हणून नाही नाही मी काय मनानं चाललं ते वेगळं पण मा म्हणत नव्हतो तू मा बळजबरी करती होती त्याला काय अर्थ म्हणत का पण जाऊ दे बर वाटलं तुम्हाला काच बर वाटते वाटत आज माझं जरा ना का बरं काय केलं मी आपलं कुद नसतं सर आता आपलं कुणी ऐकलं नाही तर तुम्ही तर म्हणत <laughs> होती तुला नवरा नाही का नाम का नाही का तमका का नाही का तुला नवरा पाहत नाही तुझ्या अहो मा नवरा नवऱ्यावर मी अशीच कुदते बाई इवडून पुढे नाही इकडे येणार सुद्धा नाही आता मला जाऊ दे तुला ना यावा लागल यावा लागलो तर मी मी सामानच वर जाईल इकडे यावा लागल हा यावा लागल तू तु, काय एवढी मला दमदाटी मी तुला नवरे का नवऱ्याचा काय विषय आला त्याच्यामध्ये मग मग मा म्हणते का नवऱ्याचा काय विषय आला मी काय म्हणते काय चला अजून एक पाळ्या तू तुला करू ना असं काय करते थापा ना नाय बाय आता हा माश्या हे आव एकदाच हाळूच ना काय बाय मानुसी भाई पहिल्याच याला थकलं जाऊ दे दे मानावरा कसा असू दे पण तो चांगला चल बाय आता याची काय भानगड आहे काय माहिती हा कुडं जाईल होता नाही याला बी पाहते आता नाही ते गोळी दिली यानी कार्यक्रम केला दुसऱ्या कुण आणि याची काय भानगडी हा कुडं जाऊन बसील नाही काय माहिती बाय आता बरं वाटलं बेपोट आटून आलं होतं चल पण ही का बरं ये ना गड्या याची काय भानगड झाली गड्या हा दिसते बर का दिसते हा आले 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 रात्री बेवड ढिली ढिली घर चालू थोड राहिले पार जाम होईल दिसते ये, ये ना पटकन काय हो कुठं होते तू अशी तंगड्या फाकत का चालू राहिले अहो काय सांगू मला एक दीड तास झाला ती गोळी घेऊन आणि इकडं उन्हात आणत आले चढ उतार चढ उतार मला आला बाई प्रॉब्लेम नाही हो प्रॉब्लेम आला प्रॉब्लेम आला काहीच वाणार नाही आता अरे सारा चिपचिप झाले आयला तू पुरा मोठाचं पाणी करून टाकलं सारा चिपचिप झालं मी त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आज ते तुम्ही टाइम दिला आणि त्या टाइमात गेल होतो ना थोडं आलं वाटली आणि जरा गॅस व्हायला लागला म्हटलं चला थोडस टाकी घरीच करून यायची होती टाकी खाली केली सकाळी गेलो होतो पण ते काय अचानक झालं गुडगुड लागलं टायमाला आले की असे जागा तुम्ही खराब करून ठोर राहिले भेटायची काय करू आय बर काही नाही आलेलं नाही काहीतरी थोडफार तरी नाही काहीच नाही म्हणा मला मुडच नाही राहिला काय तू धोका दिला का धोका काय असं दिला आता ऐन वेळेस तुम्हीच त्या गोळ्या इतक्या पॉवरफुल दिल्या का त्याने डायरेक्ट सगळे होऊन गेले सगळे घाण होऊन गेले काय काय करते मग आता आता जाते घरी काय आता बर मग आता पुन्हा चार पाच दिवसांना पुन्हा प्लॅन हा फोन करा मला फोन करा बर चल चालले ते झायपट कि त्या नवरा कोणी कोणी पाहिलेत ना तुला येताना इकडे पाहिलं बर चाल मग येतो पण तुला फोन करतो यायला रेच आवड झालं घडीचा फार चांगल्या चालले 得劲，来，给我们磨得劲车是吧？那个。